पण हँडवॉश चांगल्या पद्धतीने कसं करायचं ते आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे. तर सुमन यम, जर शॉर्ट फॉर्म म्हणलं तर लक्षात ठेवण्यासाठी सुमन यम असा कोड आहे हँडवॉशसाठी. सुमन म्हणजे सुमनमध्ये पहिलं जे सु आहे ते म्हणजे सुलट, सरळ, कट, उलट, त्याच्यानंतर मूठ, ठीक आहे, त्याच्यानंतर नख, अंगठा आणि शेवट यम, सुमन यम म्हणजे मनगट. या पद्धतीने हँडवॉशिंग करायची, याच पद्धतीने हात धुवायचे. ठीक आहे. आणि हात धुतल्याच्या नंतर असे ठेवायचे कोरडे होईपर्यंत, किंवा आपलं टॉवेल रुमालाने पुसून घ्यायचे. पण हात कसे धुणार तुम्ही, मी सांगितलेल्या पद्धतीने. तुमच्यापैकी कुणी करून दाखवणार का? चला माझ्यासोबत परत एकदा करा. सरळ, उलट, ठीक आहे, मूठ, नखे आणि मनगट. ठीक आहे. या पद्धतीने सर्वांनी रोज हँडवॉशिंग करायचे. कधी कधी करणार? जेवण करण्याच्या आधी, खेळून झाल्याच्या नंतर, बाथरूमला जाऊन आल्याच्या नंतर. आपल्याला सांगतं की आपला आहार कसा पाहिजे. आपला सकाळचा नाश्ता हा राजकुमारासारखा पाहिजे, दुपारचं जेवण हे राजासारखं पाहिजे आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं पाहिजे. ते का असं आयुर्वेद सांगतं मी तुम्हाला सांगते. ठीक आहे. तर सकाळी जेवण आपण हे पोटभर केलं पाहिजे. जर आपण सकाळी व्यवस्थित पोटभर जेवण केलं तर आपल्या शरीरामध्ये दिवसभर एनर्जी राहते, ऊर्जा राहते, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करू शकता. तुमच्या खेळण्याचा, आता काही जण असतात थोडं खेळलं थोडं पळलं तरी धाप लागते, चक्कर येते, किंवा वर्गात सर शिकवतात दहा मिनिटं आपलं लक्ष राहतं, परत डोकं दुखायला चालू होतं, होतं की नाही असं? त्याच्यासाठी सगळ्यांनी सकाळी पोटभर नाश्ता करायचा. त्याच्यामध्ये तुम्ही मोड आलेली मटकी, उसळ किंवा हरभरा यासारखे पदार्थ घेऊ शकता, नाही तर सरळ आपलं चपाती, भाजी, भाकर आपल्या घरी जे आहे ते खायचे. ठीक आहे. आपण म्हणतो की पौष्टिक आहार म्हणजे काजू बदाम खावेत, असं काही नाही. आपण शेतकऱ्याची मुलं आहेत, रोज संध्याकाळी झोपताना मुठभर शेंगदाणे भिजायला घालायचे आणि सकाळी ते शेंगदाणे खाल्ले तर त्या मुठभर शेंगदाण्यातून तुम्हाला आठ बदाम किंवा दहा बदाम एवढी एनर्जी मिळते. त्यामुळे असं काय नाही की काजू बदामच खाल्ले पाहिजेत. ठीक आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही शाळेमध्ये पोषक आहार घेता, तुम्हाला भात वगैरे मिळतो, त्याचबरोबर चपाती, हिरव्या पालेभाज्या त्या घ्यायच्या. आणि रात्रीचं जेवण कमी का करायचं? आपण जेवण केल्याबरोबर काही जण झोपतात, त्याच्यामुळे आपलं जेवण व्यवस्थित पचन होत नाही आणि आपल्या शरीराला वेगवेगळे आजार होऊ शकतात. ठीक आहे. तर एक लक्षात ठेवा, आपला आहार हा आपला तिरंगी झेंड्याप्रमाणे पाहिजे, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तिरंगी झेंड्याचे कलर माहिती आहेत का तुम्हाला? ठीक आहे. पहिला कलर कोणता आहे? केशरी. केशरी म्हणजे आपल्या सगळ्या डाळी ज्या आहेत, डाळी माहिती आहेत, कडधान्य, तर त्या डाळीचा कलर कसा असतो सहसा? केशरी. काजू, बदाम, शेंगदाणे त्याचा कलर पण कशामध्ये पडतो? तो म्हणजे केशरी. लक्षात ठेवायचा की आपला आहार कसा असावा. पहिला झेंड्याचा कलर आपला केशरी, ज्याच्यामध्ये हे सगळे जे केशरी डाळी वगैरे आहे ते आपण आहारामध्ये रोज घेतलं पाहिजे. दुसरा कलर पांढरा. पांढऱ्यामध्ये काय येतं? दूध. दुधाचा कलर कसा आहे? ज्वारीचं पीठ कसं असतं? गव्हाचं पीठ कसं असतं? तर हे जे पांढरं आहेत, दूध, दही, ताक हे सगळं आहारामध्ये पाहिजे. सोबत ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ हे भाकरी वगैरे ते आहारात पाहिजे, जे आपण सहसा घेतो. आणि तिसरा कलर आहे हिरवा. पालेभाज्या कशा असतात? सीझनमध्ये जी फळं मिळतात ती. आणि सगळ्यात महत्वाचं मुलींसाठी, सगळ्या मुलीं मुलींनी बीट खायचं. तुम्ही दुपारी खा किंवा रात्री खा, बीट कट करायचं, उकडायचं आणि बीट खायचं. काही मुलींना आवडत नाही तर त्याच्यावर थोडंसं मीठ टाका.